नुकतंच राज्याच्या मंत्रिमंडळाचं खातंवाटप करण्यात आलंय. राज्याच्या परिवहन मंत्रिपदाची जबाबदारी प्रताप सरनाईक यांनी घेतली आहे. लगेचच रविवारी सकाळी प्रताप सरनाईक यांनी खोपट येथील बसस्थानकाचा आढावा घेतला. तत्कालीन मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा फेब्रुवारी रोजी खोपट बस आगार इथे इलेक्ट्रिक बस सेवा उद्घाटन प्रसंगी परिवहन सेवा, बस आगार आणि कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा सुधारण्याकरता काही सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात झाली की नाही हे पाहण्याकरता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी खोपट बस आगार भेट देऊन तेथील सेवा व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांच्या सुविधांबाबत आढावा घेतला. प्रवाशांसाठी अधिक चांगल्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी तसंच कर्मचाऱ्यांना कामाचं सुसज्ज वातावरण देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यात आल्या. बस आगारात स्वच्छतागृह, प्रतीक्षालय आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा उभारण्याचे निर्देश दिले. तसंच तेथील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिलेत. खोपट बस आगारातील अतिक्रमण तसंच गर्दुले यांचा वावर त्वरित थांबवण्यात यावा अशा सूचना संबंधित अधिकाऱ्याला दिल्या. तसंच राज्यातील सर्वच बस आगारांना भेट तेथील नियोजन आणि समस्यांचा आढावा घेणार आहेत असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.